करूया, खाऊया.
बसवून आणलीस.
तिच्या मागं तर बसायचं सॅक घेऊन फक्त.
मग
सातारचा कंदी पेढा आलेला आहे. चलो तोंड बघा कंदी पेढ्याचं. Hello guys, good morning, welcome to my new vlog. इथं घरटा आहे गाईज, बघू शकता. आणि दोन पिल्ली पण झोपल्यात, निवांत झोपल्यात. दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा, निवांत झोपल्यात. झोपू द्या, असू द्या. सा तेवढंच गारवा झाडाचा. चला डिस्टर्ब डिस्टर्ब करा नको, नाही तर अवघड होऊन बसायचं. उडून जातील, पडतील खाली. बघ्या मग संपलं, मग कामच ओके. तर गाईज आता विहिरीवर आलेलो आहे आणि काय करायचं, एक दिवस लवकर आलो तर लगेच काम सुरूच आहे. आता मोटर सुरू करायची बारकी, बघूया सुरू होते का नाही. विहिरीचं पण पाणी बघू, खूप दिवसांनी इकडं आलेलं आहे. आणि ह्या टायमाला इथं म्हणजे एक आता सुवर्ण क्षण झालेला आहे हो. बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, काय करायचं. आता सकाळी एकदा गेले की संध्याकाळीच, रात्र झाली तर. चलो बघूया विहिरीचं पाणी किती आलेले. इथं मोर आहे, फिरतोय मोर निवांत, काहीतरी टकू टकू खात खात चाललाय, तिकडे चाललाय, घाबरून चाललाय. चला बघूया विहिरीत पाणी. अरे बापरे, बगळं आहे की. विहिरीत पाणी चाललंय खाली गाईज. चला सुरू करूया मोटर. चलो गाईज, जाऊ आता वापस घरी, चालू करू. काय झालं? हां काय झालं? मी इथंच आहे. बघू, मी तिकडे नाही आलो, इथंच आहे. त्याला आता फिरा जायचं ना, फिरा जायचं, त्यामुळे इवळतोय गाडी. जायचं थोड्या वेळात जायचं. चलो जाऊ मला घेऊन परत आता फिरायला. हीच ती वेळ, हीच ती वेळ आहे म्हणलं. दर बघ्या.
परत यायचं नाही म्हणा
हां हा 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 हा.
अरे हो दे रे, हे दमरा दे, बाय ये होईल बात.
अरे बापरा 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 बापरा, अरे बापरा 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 बापरा. पकड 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 पकड
आता
पकड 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 पकड. ये इकडं. अरे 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 अरे, मी कुठं जाऊ, मी इकडं जाऊ, वहिनीकडे जाऊ.
स्कार्फ.
अरे बापरा, मी किती खुश, मी खूपच खुश. बस खाली, खाली बस, बसा पटकन चटकन, वल्ल होईल खाली.
बघू, बस बस. आलं सोनिया, आलं सोनिया, बघ्या. कार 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 का यो ना माझ्या बच्चा लब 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 गजा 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 गजा.
इकडे एक चोर चाललाय गपचूप, बघूया, लक्षात ठेव.
अयो, किती चालतो आम्हाला. आव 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 गुचे कचे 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 कचे.
किती खुश, इतकं खुश.
टाळा कुठं, चावी कुठं ठेवली?
Yes boss. आत एक चोर गेलाय,
आलाय आलाय बघ आलाय.
चोर एक आत गेलाय.
किती वाजले?
नाही येणार, घाबरता. वहिनीला वहिनीला पकडायचं.
लग्नात
चला.
नाही,
अरे बापा, कसं रे, आजा आजा
लग्नात भेट दिली का तुला?
सवरण सवरण दिलेलं नाही.
आजा, तेच आहे.
ती नाही गाड्या.
चला.
चालेल.
आलं चोर. तो हाताला ना.
ती वन साईड आहे, कोल्हापूर एवढं जाणवत नाही काय, पण सांगली ती तासगाव ही वन साईड नाहीच ना, त्यामुळे ते एवढं पंचवीस सत्तावीस किलोमीटर त्रास आहे ती जास्त संध्याकाळच्या वेळेला.
हम्म, चला या. ओ वन साईड, चला जेवायला, चला जेवूया. स्क्रपिंग काय असते नवीन
घे.
इथं आधी झोपण्याची गरज आहे, त्याची गरज नाही.
स्ट्रपिंग? तुझी मेकअप कोणी की?
आईला दिवसभर त्रास का.
आता बघ, मालिश केल्यानंतर झोप लागेल मला.
चला जेवूया.
ती मालिश ती काय हेलिकॉप्टर मध्ये बसवून आणलीस का?
आज आहे अंडा स्पेशल, सुरू करूया, खाऊया.
तिच्या आला मागं तर बसायचं आहे सॅक घेऊन फक्त.
मग ताकद नाही का शरीर?
सातारचा कांदी पेढा आलेला आहे. चलो तोंड बघा कंदी पेढ्याचं.
दीडशे किलोमीटर प्रवास करतोय.
वाघ मारला वाघ.
बरं, आलाय ना का?
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय गाईज.